जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मनास तूच शोधून पाहे. ही दुनिया ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. हे गाणं काही वर्षांपूर्वी सगळ्यांनी ऐकलं असेल, अगदी प्रसिद्ध गाणं आहे. कारण की या जगामध्ये सुखी कोण आहे हे ज्याची त्याला विचारायला गेल्यावर स्वतःचं मन म्हणतं, तूच तुझ्या मनाला विचार की तू सुखी आहेस का. कारण की कोणालाही विचारलं की ते म्हणतं मी मजेत आहे, मी मजेत आहे. मग नेमकं दुःखी कोण आहे हे आपलं या सविस्तर व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं. पण जर आपण पाहिलं तर सध्या अनेक जण परेशान आहेत. काही जणांचे लग्नाचे वय होत आहे, तो लग्नाचं वय वाढत आहे, पण मात्र तरीसुद्धा लग्नासाठी पोरगी मिळत नाही आहे, नवरी मिळत नाही आहे. म्हणून राज्यातले पोरं मोठ्या प्रमाणात परेशान झालेत. एक तर हाताला काम नाही, नोकरी नाही, उद्योग नाही, व्यवसाय नाही, आणि मग एकीकडे शिक्षण घेत असताना आणि या सगळ्या गोष्टी मिळत नसल्यामुळं वय वाढत आहेत आणि वय वाढल्यामुळं त्यांना लग्नासाठी पोरी मिळत नाही आहेत. म्हणून राज्यातले तरुण आणि देशातले तरुण मोठ्या प्रमाणात परेशान आहेत. मग एकीकडे या ज्यांची लग्न होत नाहीत ते मोठ्या प्रमाणात परेशान आहेत, तर दुसरीकडे ज्यांची लग्न होत आहेत ते सुद्धा परेशान आहेत. पण मात्र ज्यांचे लग्न अरेंज मॅरेज होत आहेत, ते म्हणजे घरचे जमून देत आहेत, ते सुद्धा परेशान आहेत. ज्यांचे लव्ह मॅरेज होत आहेत ते सुद्धा परेशान आहेत. याची जर आपण काही उदाहरणं घेतले तर मेरठमध्ये मागं एक केस घडली होती, एक मोठं धक्कादायक प्रकरण घडलं होतं. त्याच्यामध्ये मुस्कान आणि साहिलचं एक प्रेम प्रकरण बाहेर आलं होतं. म्हणून त्या मुस्काननं आणि साहिलनं त्याच्या नवऱ्याला त्या ड्रममध्ये घालून मारलं होतं. त्या दोघा जणांचं लव्ह मॅरेज होतं, प्रेम प्रकरण होतं आणि त्यांचं सुरळीतपणानं लग्नसुद्धा झालेलं होतं. पण मात्र तरीसुद्धा त्यांचं लव्ह मॅरेज लग्नानंतर धोकादायक ठरलेलं होतं. मग काही जण म्हणू लागले लव्ह मॅरेज करणं चांगलं नाही, लव्ह मॅरेजमध्ये अशा घटना घडतात. मग दुसरी घटना समोर आली ती म्हणजे इंदोरमधील राजा रघुवंशी यांची. कारण की त्या राजा रघुवंशी यांचं सोनम नावाच्या महिलेसोबत, तरुणीसोबत घरच्यांनी लग्न लावून दिलं होतं, अरेंजमेंट अरेंज मॅरेज करून दिलं होतं. तिनं तर राजाला सुहागरात्रीसाठी दुसऱ्या ठिकाणी नेऊन, हिमाचल प्रदेशमध्ये नेऊन थेट प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याला संपवलं होतं. आता हे अरेंज मॅरेज होतं, पहिलं प्रेम प्रकरण होतं आणि दोन्हीही महिलांनी स्वतःच्या नवऱ्याला संपवलेलं होतं. मग प्रेम प्रकरणामधले खुश नाहीत, अरेंज मॅरेजमधले खुश नाहीत आणि इकडं अशा पद्धतीचे अनेक जण खुश नाहीत. म्हणजे ज्यांचे लग्न होत नाहीत ते परेशान आहेत, ज्यांची लग्न झालेले आहेत ते परेशान आहेत आणि ज्यांना मनासारखी बायको मिळाली नाही ते सुद्धा परेशान आहेत. त्यामुळं लग्नानंतरचा ताण मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, लग्नाच्या अगोदरचा ताणसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. अशा वेगवेगळ्या घटना सध्या समोर येताना आपल्याला दिसत आहेत. म्हणूनच आपलं वाटतं की या जगात नेमकं सुखी कोण आहे, ज्याचं लग्न झालंय ते परेशान, ज्याचं नाही झालं ते परेशान, एखाद्यानं पैसे देऊन बायको आणली ते परेशान आणि त्याची बायको पळून गेली पैसे घेऊन ते परेशान, ज्याला मिळतीये ते परेशान, ज्याला नाही मिळते ते परेशान. अशा पद्धतीनं सध्या सगळीकडं गोंधळ आपला पाहायला मिळतोय आणि हे सगळे प्रकरणं हातामध्ये मोबाईल आल्यामुळं घडतायत असं सुद्धा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. कारण की मोबाईल हातामध्ये आल्यापासून समाजामधलं वातावरण सध्या बिघडलेलं आहे. लग्नानंतरचे लफडे करण्याचं प्रमाण वा-, वाढलेलं आहे, तरुण तरुणीमध्ये लफडे करण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळं राज्यामध्ये आणि देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत आहेत अशी माहिती आपल्याला सध्या तरी समोर येताना दिसते. त्यामुळं लग्न करणं धोकादायक आहे का, लग्न केलं तरी धोका आहे, नाही केलं तरी धोका आहे, असे काही प्रेक्षक आपल्या मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये म्हणत होते. मग ज्या पद्धतीने हे सगळं घडतंय त्याला नेमकी काय काय कारणं आहेत, कशामुळे हे सगळं होतंय, मोबाईलमुळेच होतंय का, इतर त्याला काही कारणं आहेत का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.